आपण बोलणार आहोत की सतत पाय दुखतात किंवा पायात गोळे येतात याच्या मागचं कारण काय आहे आणि त्यासाठी आपण काय गोष्टी केल्या पाहिजेत आणि काय काळजी घेतली पाहिजे यासारख्या सगळ्या प्रश्नांवरती आपण आज बोलणार आहोत. सो तुमचे स्वतःचे काही प्रश्न असतील की तुमच्या आरोग्याविषयी तुम्हाला काही विचारायचं असेल, तुम्हाला डायबिटीस आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुणालाही मधुमेह आहे, हार्ट डिझीज आहे, वजन कमी करायचं आहे, या संदर्भात कुठलेही प्रश्न असतील तर खालती कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये हे जे तुमचे प्रश्न येतील त्यांच्याबद्दल मी नक्की बोलेन. ओके, सो आता आपण थोडंसं जाणून घेऊयात की जे पायात गोळे येणं ही तक्रार बरेचदा आपल्याला कॉमन दिसते आणि ह्याच्यामध्ये होतं काय की एका सर्टन एजनंतर म्हणजे साधारण चाळीस पन्नास या वयानंतर बरेचसे असे पेशंट जे आमच्याकडे ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी येतात त्यांची ही तक्रार असते की मला पायामध्ये गोळे येतात किंवा मला पाय दुखतात. असं काही नसतं की त्याच्यामध्ये ते खूप जास्त व्यायाम करतायत किंवा ते खूप जास्त ॲक्टिव्ह आहेत, पण जनरल डे टू डे कामं करतानासुद्धा त्यांना ही तक्रार दिसून येते. सो पायामध्ये गोळे येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे तर आपला पाण्याचा इंटेक कमी असेल तर त्यामुळे पायामध्ये गोळे येऊ शकतात. आता बरेचदा जेव्हा आम्ही आमच्या पेशंट्सबरोबर ऑनलाईन कन्सल्टेशनच्या माध्यमातनं जेव्हा त्यांच्याशी कम्युनिकेट करतो, असं लक्षात आलं की आपल्यापैकी बरेच जण व्यायाम करत असतात, चालण्याचा व्यायाम करत असतात, दिवसातनं एकदा दोनदा पण वॉकला जातात ते. पण ह्या सगळ्यामध्ये आपण पाणी किती पितो ह्याकडे ते लक्षच देत नाही. तर ही एक अशी महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला विसरायची नाही आहे किंवा ही चूक पण नाही करायची आहे. नाहीतर त्यामुळे पायात गोळे येणं, पाय दुखणं किंवा आपण म्हणतो ना की असं नस चढल्यासारखं वाटणं, ह्यासारख्या तक्रारी नक्कीच येऊ शकतात. ओके, आता दुसरी एक गोष्ट, दुसरी जे महत्त्वाचं कारण आपल्याला समजून घ्यायचं आहे ते म्हणजे जर का परत परत असं होत असेल की पायामध्ये गोळे येत आहेत तर ह्याच्यामागे काही डेफिशियन्सीज नक्की असू शकतात. म्हणजे जसं आपलं <clears throat> calcium झालं, पोटॅशियम झालं किंवा मॅग्नेशियम झालं, ही जी मिनरल्स आहेत ही आपल्याला आहारातनं भरपूर प्रमाणात मिळत नसतील तर त्यामुळे सुद्धा पायाच्या पोटऱ्यांमध्ये गोळे येण्यासारख्या तक्रारी वाढू शकतात. तिसरी गोष्ट जी पायात गोळे येण्यासाठी कारणीभूत असते ती म्हणजे की खूप वेळ उभं राहून काम करणं किंवा एक्सेस एक स्ट्रेसफुल किंवा खूप जास्त चालणं, खूप जास्त व्यायाम करणं, म्हणजे दोन तास, चार तास, पाच तास असं बराच वेळ एक ॲक्टिव्हिटी झालेली आहे, त्यामुळे जर का पायात गोळे असतील तर ते सुद्धा आपल्याला बघणं अत्यंत कमी आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. काही पेशंट्समध्ये असंही लक्षात आलं की व्हिटॅमिन डी कमी असेल किंवा ॲनिमिया म्हणजे आयर्न कमी असेल तर त्यामुळे सुद्धा पायात गोळे येण्याच्या ज्या कंप्लेन्स आहेत त्या दिसतात. ओके, सो ह्या सगळ्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय आहे, आपल्याला हे लक्ष ठेवायचं की कुठल्याही डेफिशियन्सीज नाहीत ना, पाणी आपण भरपूर प्रमाणात पित आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे योग्य तेवढा एक्सरसाइज, योग्य ती ॲक्टिव्हिटी ही आपण करत आहोत, राईट. सो हे केल्यामुळे जी पायात गोळे येण्याची जी कंप्लेन आहे ती नक्कीच कमी होऊ शकते. आत्तापर्यंत तर आपण फक्त पायात गोळे येण्याची कारणं पाहिली आहेत, आता मी तुम्हाला काही उपाय पण सांगणार आहे. त्याआधी आपल्यापैकी काही जणांनी ज्यांनी आज लाईव्ह सेशन जॉईन केलेलं आहे त्यांचे प्रश्न मला इथे इथे दिसत आहेत, तर आपण एक दोन प्रश्न घेऊयात. ज्योती यांनी विचारलं की त्यांचं H B A one C seven point seven आहे, वजन वय तेहतीस वर्ष आहे आणि वजन नव्वद आहे, खूप थकवा येतो, कोणता व्यायाम करावा, फक्त चालणे पुरेसे आहे का? ज्योती, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही आणि thank you so much हा प्रश्न इथे विचारल्याबद्दल. कसं आहे की फक्त चालण्याने आपल्याला वजन कमी करायला मदत होऊ शकते सुरुवातीचा काही काळ. ओके, म्हणजे आता तुम्ही जसं म्हणलात की तुमचं वजन नव्वद किलो आहे, सो कुठे ना कुठेतरी तुम्हाला वजन कमी करणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी जर का तुम्ही चालण्याचा व्यायाम सुरू केला असेल तर सुरुवातीला काही महिने, दोन महिने, तीन महिने, अगदी सहा महिन्यांपर्यंत त्याच्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण त्यानंतर जेव्हा एकदा तुमच्या बॉडीचा मेटाबॉलिझम बूस्टअप होतं त्यानंतर तुम्हाला थोडंसं वेट ट्रेनिंगवरती लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे होतं काय की आपल्या शरीरामध्ये जे मसल्स आहेत ते मसल्स बिल्ड व्हायला लागतात, मसल मास मेंटेन होतं, राईट. आणि ते आपल्याला आपला बी एम आर म्हणजे आपण जे काही खातोय ते योग्य प्रकारे पचवण्यासाठी आणि त्याच्यातनं आपल्याला योग्य तेवढी एनर्जी मिळावी त्यासाठी मदत करतं. ओके, सो फक्त चालण्यापेक्षा मी म्हणेन की तुम्हाला कॉम्बिनेशन ऑफ एक्सरसाइजेस पाहिजेत. जसं आपल्या इथे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की जस्ट फॉर हार्टमध्ये सुद्धा आपण वेट लॉस प्रोग्राम चालवतो, जिथे तीन महिन्यांमध्ये आपण हे ग्रॅज्युअली जे जे एक्सरसाइजमध्ये चेंजेस आहेत ते तर करतोच, प्लस तुमची स्ट्रेंथ कशी इम्प्रूव्ह होते, तुम्ही तुमच्या आहारामध्ये काय गोष्टी घेताय, योग्य तेवढ्या प्रमाणामध्ये घेत आहात की नाही घेत आहात, आणि हे सगळे बदल करून पण तुम्हाला मदत होतीये का, म्हणजे तुमचं जे गोल आहे, तुमचं जे टार्गेट वेट आहे त्याकडे तुमची वाटचाल होतीये का, तुमचं वजन वेट लॉस जो आहे तो स्टक झालेला आहे, हे टाईम टू टाईम पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो तुम्हालासुद्धा जर का जस्ट फॉर हार्टच्या वेट लॉस प्रोग्रामबद्दल जाणून घ्यायचं असेल तर इथे वरती तुम्हाला पिन कमेंटमध्ये एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲप करू शकता, जेणेकरून तुम्ही आमच्या टीमपर्यंत पोहोचाल आणि तुम्हाला या प्रोग्रामबद्दलची सगळी माहिती नक्की मिळेल. ओके, सो आपण आता परत वळूयात आपल्या आजच्या टॉपिककडे, जिथे आपल्याला डिस्कस करायचं आहे की पायात गोळे येतात ही कंप्लेन जर का सारखी येत असेल तर त्याची कारणं काय ही आत्तापर्यंत आपण पाहिली. आता त्यासाठी काय करायचं किंवा आपण असे कुठले सिम्पल चेंजेस आपल्या डेली रुटीनमध्ये करू शकतो ते आपण पाहूया. ओके, सो सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला असं म्हणजे तुम्ही वॉक करताय आणि तुम्हाला लक्षात आलं की पायात एकदम गोळा आला किंवा आपण म्हणतो क्रॅम्प आला, त्यावेळेस आपल्याला काय करायचं की पायाची जी बोटं आहेत त्यांची थोडीशी हालचाल करायची. ओके, त्याच्यामुळे तो क्रॅम्प बरेचदा निघून जायला मदत होते. किंवा जिथे तुम्हाला गोळा आला असं वाटत असेल तिथे हलक्या हाताने मसाज केलं किंवा थोडंसं तेल लावून मसाज केलं तरी तुम्हाला फरक पडू शकतो. जिथे गोळा आला आहे तिथे तुम्ही म्हणजे पोटरीच्या इथे जर का तुम्हाला गोळे येत असतील तर तिथे तुम्ही थोडंसं गरम पाण्याच्या पिशवीने तिथे तुम्ही शेकू शकता आणि साधारण पाच दहा मिनटं पंधरा मिनटं असं ते तुम्ही शेकून मग त्याच्यातनं तुम्हाला रिलीफ मिळू शकतो. ओके, आता हे जे गोळे येतात जर का तुम्हाला सतत ही तक्रार होत असेल तर तुम्हाला तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये काही बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. जसं मेक शुअर की तुम्ही रोज भरपूर पाणी पिता, किमान दहा ते बारा ग्लास पाणी तुमचं रोज पिणं होतं. जर का तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर एक्सरसाइजच्या आधीसुद्धा तुम्ही पाणी पिऊन म्हणजे हायड्रेटेड स्टेटमध्ये तुम्ही जाताय ना हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. जर का डिहायड्रेशन असेल तर त्यामुळे गोळा येणं हे खूप कॉमन आहे आणि हे आपण अगदी म्हणजे स्पोर्ट्समॅन जे ॲथलीट्स असतात त्यांच्या बाबतीतसुद्धा बघतो. सो त्यांनासुद्धा तुम्ही पाहिलं असेल की ते हे स्पोर्ट्स ड्रिंक्स घेत असतात, राईट? सो का ते घेत असतात तर ते बेसिकली हायड्रेशन, त्याच्यानंतर जे मिनरल्स आहेत सोडियम पोटॅशियम बॅलन्स हे ठेवण्यासाठी मदत करत असतात बॉडीमध्ये. सो आपण अगदी स्पोर्ट्समॅन नसलो किंवा स्पोर्ट्स हा आपला गोल नसला तरीसुद्धा हेल्दी lifestyle साठी आपल्याला आपल्या आहारामध्ये हे मिनरल्स आणि पाणी म्हणजे हायड्रेशन असणं अत्यंत आवश्यक आहे. सो क किमान बारा ग्लास पाणी रोजच्या दिवसामध्ये गेलं पाहिजे. दुसरं, तुम्ही तुमच्या आहारामध्ये पोटॅशियम रिच गोष्टी पण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जर का तुम्हाला परत परत गोळे येत असतील पायामध्ये. ओके, पोटॅशियम कशातनं मिळतं? पोटॅशियम आपल्याला बटाट्यातनं मिळतं, रताळा, केळं, ठीक आहे, यासारख्या गोष्टींमधनं पोटॅशियम मिळतं. तुम्हाला नारळ पाणी प्यायला तर त्याने सुद्धा खूप बरं वाटेल. सो त्यामध्ये सुद्धा पोटॅशियम असतं. त्याबरोबरच रोज कॅल्शियम इंटेक आपला असणं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. जर का तुमचं वय पस्तीस किंवा चाळीसपेक्षा जास्त असेल तर तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंट्स घेऊ शकता किंवा तुम्ही कॅल्शियम रिच फूड्स जे आहेत ते अगदी कटाक्षाने तुमच्या रोजच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकता. जसं दूध, ताक, दही, पनीर ह्या गोष्टी झाल्याच, त्याच्याबरोबर तुम्ही काय घेऊ शकता तर नाचणी, हिरव्या पालेभाज्या, सोयाबीन याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं.
तिसरं महत्त्वाचं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम जे आहे ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ते आपल्याला मिळतं, मॅग्नेशियम साधारण मिळतं ते डार्क चॉकलेट झालं, हिरव्या पालेभाज्या झाल्या, फायबर म्हणजे असे अन्नपदार्थ ज्यांची सालं नाही काढलेली आहेत त्याच्यातसुद्धा बऱ्या प्रमाण बऱ्याच प्रमाणामध्ये मॅग्नेशियम असतं. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही जर का तुमची lifestyle एक पंधरा दिवस किंवा तीन आठवडे ऑब्झर्व केली आणि पाहिलं की पायात गोळे येण्याचं प्रमाण जर का कमी झालं असेल तर तुम्हाला चिंता करायची गरज नाही. पण जर का हे सगळे पर्याय करूनसुद्धा, उपाय करूनसुद्धा तुम्हाला पायात गोळे सतत येत असतील तर मात्र तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्टेशन करणं आणि त्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे, कारण की हे पायात गोळे येण्याच्या मागचं अजून काही सबक्लिनिकल रिझन असू शकतं. ओके, सो उपायांमध्ये अजून आपण काय करू शकतो? सो उपायांमध्ये बेसिकली तुम्ही काय करू शकता तर वॉक झाल्यानंतर किंवा एखाद्या दिवशी खूप जास्त ॲक्टिव्हिटी झाली असं तुम्हाला वाटत असेल तर त्या दिवशी तुम्ही पाय तुमचे मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून पंधरा मिनटं वीस मिनटं बसून तुम्ही पायांना रिलॅक्स करू शकता. म्हणजे जे मसल्स असतात पायाचे ज्यांच्यावरती जास्त स्ट्रेस आला आहे त्याला रिलॅक्स करायला तुम्हाला मदत होऊ शकते. ओके, जसं तुमच्यापैकी बरेच जण कमेंट्समधनं तुमचे एक एक प्रश्न विचारताय आणि आता मला इथे बरेचसे कमेंट्स दिसत आहेत. सो एक तर सगळ्यात पहिले ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं आहे त्यांना सगळ्यांना नमस्कार आणि धन्यवाद. मंगल मॅम विचारतायत की त्यांना चिकनगुनिया झाला होता आणि त्यांचे सांधे दुखतात, पाय पण दुखतात, वय त्यांचा पस्तीस आहे. मंगल, ठीक आहे, चिकनगुनिया झाला होता तर तुम्हाला बेसिकली या सगळ्या आता जे जे काय काय मी टिप्स तुम्हाला सांगितल्या त्या फॉलो करणं आवश्यक आहे. चिकनगुनिया किती वेळापूर्वी, किती महिन्यांपूर्वी झाला होता ते बघणं पण आवश्यक आहे. आणि हे सगळं करून जर का नसेल होत, म्हणजे तुम्हाला हे सगळे पर्याय करून झाले आहेत त्याशिवाय सुद्धा तुम्हाला फरक पडत नसेल तर तुम्ही एक कन्सल्टेशन बुक करा माझ्याबरोबर, जेणेकरून आपण तुमचं एक असेसमेंट करून घेऊ आणि त्या बेसिसवरती मग तुमच्या lifestyle मध्ये काय बदल करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगू शकते. ओके, कारण की तुम्ही म्हणताय तसं तुमचं वय फक्त पस्तीस आहे तर त्या मानाने तुमचं वय खूप जास्त नाही आहे आणि तुम्हाला ह्या गोष्टीने खरं तर फरक पडला पाहिजे. ओके, सो मंगल मॅमसारखंच अजून तुम्हालासुद्धा कुणाला जे कोणी हे लाईव्ह बघताय किंवा तुम्ही रेकॉर्डिंग बघत असाल तर तुम्हालासुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही इथे विचारू शकता. ओके, तुम्हाला जर का आत्ताच दिवाळीच्या दरम्यान झालं होतं तर चिकनगुनियाची जी पेन आहे ती कमी व्हायला तुम्हाला काही महिने लागतील, पण त्यामध्ये जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढे ते जे टॉक्सिन्स असतात किंवा ते जे विष असतं ते निघून जातं शरीरातनं. त्यामुळे भरपूर सगळं पाणी प्या, नारळ पाणी तुम्ही पिऊ शकता. ओके, सो पुढे आपण जाऊयात की मी सांगत होते की पाय दुखत असतील तर अजून आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत. सो उपायांमध्ये आपण मिठाच्या पाण्यामध्ये साधारण पाय भिजू पाय घालून ठेवू शकतो अर्धा तास, वीस मिनटं. ठीक आहे. खाण्यामध्ये काय काय बदल करायचे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये इवन मेथीचे दाणे हे इन्क्लूड केले तरीसुद्धा तुमचं पायदुखीचे जे प्रमाण आहे ते कमी होऊ शकतं. ओके. म्हणजे काय की मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजवून ठेवायचे आणि सकाळी उठल्यानंतर ते प्यायचं. ओके. किंवा आठवड्यातनं दोनदा तीनदा नारळ पाणी प्यायला सुरुवात केली की त्यानेसुद्धा फरक पडू शकतो तुम्हाला. सो जर का तुम्हाला पाय दुखणं ही कंप्लेन प्रॉमिनंटली होत असेल तर किती फ्रिक्वेंटली होते, म्हणजे रोज पाय दुखतात का आठवड्यातनं एकदा दोनदा दुखतात का काही व्यायाम केल्यानंतर दुखतात, हे बघणं अत्यंत आवश्यक आहे आणि हे ऑब्झर्वेशन ह्याची नोंद करणं ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे. सो इन बिटवीन जर का तुमच्यापैकी कोणी अजून आमच्या जस्ट फॉर हार्ट्सच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरती आम्ही रोज लाईव्ह सेशन्स करत असतो दु संध्याकाळी चार वाजता. तुम्हाला या लाईव्ह सेशनबद्दल नोटिफिकेशन मिळेल जर का तुमचा बेल आयकॉन प्रेस केलेला असेल तर. आणि मी म्हटलं तसं की तुम्हाला जर का जस्ट फॉर हार्टबद्दल माहिती नसेल तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की जस्ट फॉर हार्ट्स ही जी संस्था आहे ही कार्डिओलॉजिस्ट डॉ डॉक्टर रविंद्र कुलकर्णी यांनी सुरू केली होती आणि आपण वेगवेगळ्या पेशंट्सना ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचं आहे, ज्यांना हृदयरोग झालेले आहेत आणि त्याच्यातनं आता परत त्यांना त्यांचं जीवन जीवनशैली जी आहे ती सुधारायची आहे, किंवा असे लोक ज्यांना डायबिटीस आहे, type one, type two diabetes किंवा प्री डायबिटीस आहे आणि त्यांना lifestyle मॉडिफिकेशनसाठी मार्गदर्शन हवं आहे, अशा सगळ्या पेशंटसाठी आपण कार्यरत असतो. आपण ऑनलाईन कन्सल्टेशन प्रोव्हाइड करतो जेणेकरून तुम्हाला कुठेही यायची जायची गरज नाही. आपल्याकडे बरेचसे पेशंट्स असे आहेत की जे पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली, भारताच्या बाहेरसुद्धा काही शहरातनं आपल्याकडनं कन्सल्टेशन्स घेतात. जसं हजारे म्हणून आहेत, हनुमंत हजारे, ते विचारतात की प्रवासाने पाय दुखतात आणि सुजू शकतात का? हो, सुजू शकतात, पण जर का सारखं असं होत असेल पाय सुजतात तर एकदा तुम्हाला तुमचं बी पी चेक करणं अत्यंत आवश्यक आहे. ओके. परत परत जर का असं होत असेल, कधीतरी झालं प्रवास केला आहे तर त्यामुळे पाय सुजले तर that is fine, कधीतरी होऊ शकतं, पण जर का बी पी जास्त असेल तर पाय सुजण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढू शकतं किंवा त्यामुळे पाय सारखे सुजत असेल. जसं मंगल मॅडम म्हणतात की त्यांचं वजनसुद्धा वाढलेलं आहे. आता वजन वाढलेलं असणं आणि पाय दुखणं किंवा पायात गोळे येणं ह्या दोन्ही गोष्टी कनेक्टेड आहेत. ओके. आपण टेन पर्सेंट वेट जरी कमी केलं तर त्यामुळे आपल्याला आपली पायदुखी किंवा पायांची जी स्ट्रेंथ आहे ती वाढवायलासुद्धा मदत होते. सो तुम्ही नक्कीच वजन कसं कमी करता येईल ह्याकडे लक्ष द्या. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी कुठलीही मदत हवी असेल किंवा तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर पिन कमेंटमध्ये तुम्हाला आमचे व्हॉट्सॲप नंबर्स दिसतील, त्या नंबरवर फोन करू शकता तुम्ही किंवा व्हॉट्सॲप करू शकता, जेणेकरून जस्ट फॉर हार्ट्सच्या वेट लॉस प्रोग्रामबद्दलसुद्धा तुम्ही अधिकाधिक माहिती घेऊ शकता. ओके, सो आपल्या आजच्या टॉपिकबद्दल हीच माहिती मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायची होती. तुम्हाला अजून कुठल्या विषयांवरती आमच्याकडनं लाईव्ह सेशनमध्ये माहिती घ्यायला आवडेल नक्की कमेंट च्या माध्यमातून कळवा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर इथे लिहा, मी नक्की ह्या प्रश्नांची उत्तरं माझ्या पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये घेईन. धन्यवाद.